फ्रेंड्स, स्वादशास्त्र रेसिपीज या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपल्यासाठी वर्षभर साठवून ठेवता येईल असं चटपटीत, खमंग आणि टेस्टी लिंबूचं क्रश लोणचं दाखवणार आहे. खूप साधी आणि सिंपल रेसिपी आहे. आता बाजारामध्ये भरपूर लिंब येत आहेत बघा मैत्रिणींनो, मग तुम्ही अशा प्रकारे बनवून वर्षभरासाठी साठवून ठेवू शकता. मी थोड्या प्रमाणातच केलं आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुमची जी रेसिपी आहे ती चुकणार नाही. खूपच सुंदर आणि खूपच भन्नाट चवीची. त्यासाठी मी लिंब घेतली आहेत बघा इथे 7. अशा प्रकारे लिंब घेतली मी, छान ती धुवून घेतली आहेत. लिंब घेताना पातळ सालीचा लिंबू घ्यायचं, त्यामध्ये रस पण असतो आणि ते चवीला पण चांगलं लागतं, म्हणजे कडवट लागत नाही. त्यासाठी मी साहित्य घेतलं आहे बघा. मोहरी घेतली, हिंग घेतले, लवंग आणि दालचिनी, मीठ घेतले बघा. त्यानंतर लाल तिखट आणि गूळ घेतला आहे. त्यानंतर मी सर्व भांडी अगोदर कोरडी करून घेतली आणि लिंबू आहे ते प्रत्येक लिंबू मी पुसून घेणार आहे, कारण आपण लोणचं जर तुम्हाला वर्षभर टिकवायचं असेल ना तर अजिबात ओलसरपणा त्याला नाही लागला पाहिजे. अशा प्रकारे प्रत्येक लिंबू पुसून घ्यायचा आणि मी तुम्हाला चिरून दाखवते बघा. अशा प्रकारे फोडी करायच्या आहेत त्याच्या आणि त्यातलं जे बिया आहे ते पूर्ण काढायच्या. जर तुमची चुकून एखादी जरी बी राहिली तरी तुमचं लोणचं कडवट लागू शकतं, त्यामुळे काळजीपूर्वक त्याच्या बिया सर्व काढा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. हे बघा, अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे, त्याच्या सगळ्या बिया काढायच्या आहेत आणि मस्त करायचं आहे. मग खूपच छान चवीला एकदम भन्नाट. मी थोडंच केलं पण ते केल्यानंतर लगेच संपलं बघा. आणि तुम्ही हे लोणचं लगेच खाऊ शकता, एवढं झटपट, अगदी त्याला मुरण्याची सुद्धा आवश्यकता नाही, एवढं छान होतं. सर्व बिया मी काढून घेतल्या आहेत बघा. अशा प्रकारे काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही त्याच्या बारीक फोडी केल्या तर तुम्हाला त्याच्या बिया आहेत त्या साफ करायला एकदम सोपं जाईल आणि दिसतील पण बिया. अशा प्रकारे फोडी मी एका लिंबाच्या 8 फोडी करून घेतल्या आहेत आणि सर्व बिया काढून घेतल्या आहेत बघा. अशा प्रकारे सर्व मी साफ करून घेतलं आहे, लिंबाच्या बिया काढून बघू शकता आपण. त्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ते ट्रान्सफर करते आणि आपण चालू बंद चालू बंद करायचं आहे, कंटिन्यू फिरवायचं नाही. आपल्याला पूर्ण बारीक पेस्ट करायची नाही, जाडसर ठेवायचं आहे, कारण ते जाडसर आहे ना तेच खूप छान लागतं. हे बघा, अशा प्रकारे जास्त बारीक करायचं नाही, असं जाडसरच ठेवायचं.
मी 2 तासासाठी असंच ठेवलं होतं आणि नंतर मी एका भांड्यामध्ये ते ट्रान्सफर करते आहे. हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर मी त्यामध्ये 2 चमचे लाल मिरचीची पावडर टाकली आहे. माझे मिरची पावडर जास्त तिखट नाही आहे. आणि 2 चमचे मी 1 चमचा काळं मीठ आणि 1 चमचा सेंधव मीठ टाकलं आहे. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. आणि 1 वाटी गूळ टाकला आहे. तुम्ही गूळ एकदम बारीक केला तरी चालेल, पण आपण हे परतणार आहोत त्यामुळं मी बारीक केलं नाही. हे बघा अशा प्रकारे मिक्स करून घेतलं. मी एक दिवस मुरायला ठेवलं होतं ते छान. हे बघा छान बघा मुरलं आहे आपलं. त्यानंतर मी पॅनमध्ये ते ट्रान्सफर करते आहे. सुरुवातीला पॅन एकदम गरम करायचा आणि नंतर आपण मध्यम गॅसवर छान त्याला 5 मिनिटासाठी छान शिजवून द्यायचं आहे. खूप सुंदर आणि केल्यानंतर लगेच खायला येईल असं आपलं लिंबूचं क्रश लिंबूचं लोणचं बघा. हे बघा अशा प्रकारे छान आपण ते परतून घेतोय आणि गूळ आहे तो पण छान विरघळणार आहे आपला, कारण आपण ते परतणार आहोत. अशा प्रकारे बघा गूळ आपला छान विरघळला आहे. नंतर आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत 5 मिनिटासाठी. 5 मिनिटानंतर झाकण काढल्यानंतर बघा आपले छान असं शिजलं आहे. हे बघा अशा प्रकारे झालं आहे. जास्त घट्ट करायचं नाही, म्हणजे तुम्हाला ते खायला बरं पडेल. जास्त घट्ट केलं तर खाताना प्रॉब्लेम येईल. हे बघा अशा प्रकारे करायचं आहे. बघा किती सुंदर झाले. सुटलं की नाही तोंडाला पाणी. चला मग पटकन लाईक करा आणि एक छानशी कमेंट करा आणि रेसिपी जर आवडली तर लाईक आणि शेअर करा तुमच्या फॅमिलीमध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये. बघा किती सुंदर झाले, अगदीच चटपटीत, रंग पण सुंदर आलाय आणि चव तर एकदम भन्नाट आहे. बघा बघू शकता आपण, तुम्ही <clears throat> जेवताना तोंडी लावताना खाऊ शकता, मुलांना पोळीला पण लावू देऊ शकता. धन्यवाद.